छत्तीस तासांच्या दीर्घ प्रवासानंतर आम्ही पोहोचलो हावरा, कोलकाता. तिकडून ट्रॅव्हल बसने हॉटेलला गेलो आणि फ्रेश होऊन जेवून निघालो गंगासागर तीर्थक्षेत्राला. भारतातील नद्यांपैकी सर्वात पवित्र नदी गंगा आहे, जी गंगोत्रीला उगम पावते आणि दोन हजार पंचवीस किलोमीटरचा पल्ला वाहत जगाचा उद्धार करीत पश्चिम बंगालमध्ये बंगालच्या उपसागराला मिळते. गंगा नदी समुद्राला जिथे मिळते त्या ठिकाणाला गंगासागर म्हणतात. येथे लाखो भाविक मोक्षप्राप्तीच्या इच्छेने येतात आणि गंगासागर संगमात पवित्र स्नान करतात. सारे तीर्थ बार बार, गंगासागर एक बार. कारण इकडे जाण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागतो अशी आपल्या पूर्वजांची धारणा होती, तीही खरीच आहे. पहिले बस, नंतर रिक्षा, मग बोटीने प्रवास, त्यानंतर तीस किलोमीटर पुन्हा ऑटोने जावं लागतं. आता ट्रान्सपोर्ट सिस्टीम चांगली झाल्यामुळे एवढं काही वाटत नाही. गृहस्थाश्रम किंवा कौटुंबिक जीवन ऋषीमुनींना निषिद्ध मानले जाते. परंतु श्रीहरिविष्णूंच्या सांगण्यावरून कपिल मुनींचे वडील कर्दम ऋषींनी गृहस्थाश्रम यामध्ये प्रवेश केला होता. परंतु त्यांनी भगवान विष्णूंसमोर मुलगा म्हणून जन्म द्यावा अशी एक अट ठेवली होती. त्या परिस्थितीत भगवान विष्णूंनी ते करावे लागेल हे मान्य केलं. भगवान विष्णूंनी ती अट मान्य केली आणि कपिल मुनींचा जन्म झाला. परिणामी त्यांना विष्णूचा अवतार मानले गेले. पुढे जाऊन कपिल मुनींनी गंगा आणि सागर मिलनस्थली आश्रम बांधून तपश्चर्या करायला सुरुवात केली. या दरम्यान राजा सागरने अश्वमेध यज्ञाचे आयोजन केले. यानंतर यज्ञाचे घोडे मोकळे झाले. या यज्ञाची अशी विशेषता आहे की या यज्ञातील घोडे जिथे जिथे जातात तिथली भूमी त्या राजाची होती आणि जो राजा घोडा थांबवतो त्याला लढावे लागते. राजा सागरने आपल्या साठ हजार पुत्रांना यज्ञ घोड्यांच्या रक्षणासाठी पाठवले. इंद्रदेवाने यज्ञ घोडा चोरला आणि कपिल मुनींच्या आश्रमाबाहेर येऊन बांधला. अचानक यज्ञ घोडा गायब झाला. शोध घेतला असता कपिल मुनींच्या आश्रमात यज्ञ अश्व सापडले. त्यामुळे सागराचा मुलगा साधनरथ याला ऋषीचा राग आला आणि त्याने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. ऋषी संतापले आणि त्यांनी त्यांना शाप दिला आणि आपल्या डोळ्यांच्या तेजाने ते सर्व जाळून टाकले. मुनींच्या शापामुळे साधनरथच्या आत्म्याला मोक्ष मिळू शकला नाही. बऱ्याच वर्षांनी सागर राजाचा नातू राजा भगीरथ कपिल मुनींची क्षमा मागायला आला. राजा भगीरथच्या वागण्याने कपिल मुनी प्रसन्न झाले. ते म्हणाले की राजा सागरच्या साठ हजार मृत पुत्रांचा उद्धार गंगाजलानेच शक्य आहे. राजा भगीरथने आपल्या अथक परिश्रमाने आणि तपश्चर्याने गंगेला पृथ्वीवर आणले. मकर संक्रांतीच्या दिवशी त्यांनी गंगा आपल्या पूर्वजांच्या स्मशानभूमीत आणली आणि त्यांच्या आत्म्याला मोक्ष आणि शांती मिळवून दिली. मकर संक्रांतीच्या दिवशी जो कोणी भाविक शुद्ध भक्तिभावाने इथे गंगा स्नान करेल त्याला शंभर अश्वमेध यज्ञांचं पुण्य आणि हजार गायी दान दिल्याचं पुण्य मिळतं आणि मोक्षाची प्राप्ती होते.
नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स या आपल्या चॅनलवर. आपली जगन्नाथपुरी सिरीज चालू आहे. आतापर्यंत तुम्ही पहिली व्हिडिओ व्हिडिओ बघितली ती आपल्या प्रवासाची व्हिडिओ होती. कोलकात्याला आपण पोचलो, आता आपण हॉटेलला पोचलो. हॉटेलमधनं मी तयार होऊन रेडी झालो आहे. आपल्या बसेस रेडी आहेत आणि पहिला ठिकाण आपण चाललो आहे तो म्हणजे गंगासागर. गंगासागरला आपण जाणार आहोत. तिथली माहितीसुद्धा आपण घेणार आहोत आणि तिथली जागासुद्धा आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर जिथे जिथे पुढे जाईन त्या त्या व्हिडिओ मी टाकेन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला असेच राहा आणि जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स. बघू शकता ट्रॅव्हलिंग बसेस रेडी आहेत जायला. या बसेस आहेत. हा मागे हॉटेल आहे, बघू शकता हॉटेल. या बसने आलेलो मी. आता मी पूर्ण रेडी झालो आहे जायला. आता चाललो आहे आपण गंगासागरला. बघू शकता मंडळी, आता आम्ही निघतोय गंगासागरला. बस रेडी आहे, ट्रॅव्हलिंग बस. हम्म. रामकृष्ण हरी. गंगासागरला जायला इकडनं जेटी आहे. सर्वप्रथम आम्ही हॉटेलवरनं बस केली. बस बसनंतर आम्ही बस एका विशिष्ट अंतरावर येऊन थांबते. त्याच्या पुढे आर्मीवाले ते पुढे येऊन देत नाहीत. मग त्या तिथून आम्ही रिक्षा केली. रिक्षा केल्यानंतर मग रिक्षावाल्याने आम्हाला इथे येऊन सोडलं आहे. फक्त दोन मिनटावर इथं आहे jetty, L C T jetty म्हणून असं नाव आहे तिचं. जेटीच्या आतमध्ये जायला दहा हजार रुपये तिकीट आहे. आम्ही काढले बघा तिघांचं. बघू शकता हे जेटी आहे, वेस्ट बेंगॉल ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन. जेटीत एंट्री केली आपण, बघू शकता. हा बोट्स दिसत आहेत, बोट्स. फॉगी वातावरण आहे. जेटीमध्ये एंट्री केली आपण, बघू शकता बोट्स. हा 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 चला गंगासागर वेट करते आपला.
अथांग पसरलेला हा बंगालचा उपसागर. दूरवर असा तो लाईटचा टॉवर दिसतोय आणि बघू शकता गर्दी आहे. माहीत नाही कधी सुटेल ते, भरली नाही अजून. फॉगी वातावरण आहे. गंगा मैया आपली वाट बघते.
करम जिसे पुकारे वो पहुंचे गंगा किनारे. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. पलट के फिर नानी, बोली बात और बहता पानी. न कर मैली तू गंगा, तन धोए मन तो गंदा. मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए. मन पावन हो गंगा में डूबे नहाए,
बघू शकता आपण बोटच्या वरती आहोत. गंगासागरला चालली बोट. ते समोरचं बेट दिसतंय आयलँड, ते गंगासागरला आहे. तिकडून आपल्याला तीस किलोमीटर रिक्षा करायची आहे. तिकडे नंतर तीस किलोमीटर नंतर तो मंदिर आहे गंगासागरचा, कपिल मुनींचा जो आश्रम आहे तिकडे चाललो आहे आपण.
जो चला गया वो लौट के फिर ना आए. तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए. हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे, हर हर गंगे हर हर गंगे हर हर गंगे गंगे.
पोचलो आता. आता आपण जाऊया, तिकडून रिक्षा करायची आहे. तीस किलोमीटर आहे. तीस किलोमीटर नंतर गंगासागरात तीर्थक्षेत्र येईल. आपल्यासुद्धा गंगेत डुबकी मारायची आहे.
फायनली आपण पोचलेलो गंगासागरमध्ये. खूप ट्रॅव्हल केल्यानंतर आपण गंगासागर इथे पोचलोय. बघू शकता इथेच गंगा नदी सागराला मिळते, बंगालच्या उपसागराला. बघू शकता इथे स्नान केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असं हिंदू शास्त्रानुसार मान्यता आहे. बघू शकता गंगासागर. चला कपडे काढलेत, आता मी जातोय गंगेमध्ये डुबकी मारायला. हा सेकंड टाइम आहे माझं, काशीत एकदा मी आंघोळ केलेली. नमामि गंगे. गंगासागरमध्ये उडी मारतोय.
मन पावन हो गंगा में डूबे नहाए, मन रावण जो लहरों में तूने बहाए। जो चला गया वो लौट के फिर ना आए, तेरा कर्म ही है जो संग तेरे ही जाए।
गंगेमध्ये डुबकी मारल्यानंतर ना वेगळंच समाधान, वेगळंच समाधान भेटतं. गंगेत डुबकी मारून झाली, आता चला मंदिराच्या दर्शनाला जाऊ. कपिल मुनींचा जिथे आश्रम होता तिथे आता मंदिर आहे, त्याच्या आता दर्शनाला आपण जाऊया. आणि मंदिराच्या आवारात आलेलो होतो आपण. कपिल मुनींचा आश्रम पहिले जिथे होतं आणि आता तिथे मंदिर बांधले, तिथे आपण आता आलेलो आहोत. बघू शकता माझ्या मागे हे मंदिर आहे, मंदिर आहे बघू शकता. हा काय नाव तुमचं?
हर्षदा जांभूळकर.
हर्षदा जांभूळकर ताई आपल्या सोबत आहेत. बघू शकता इथे पहिले कपिल मुनी ऋषींचा आश्रम होता. मंदिरात प्रवेश केलेला आपण बघू शकता. नरसिंह भगवान, ठाकूरजी आणि राधाराणी, बजरंगबली, सीताराम, मा गंगा, स्वतः कपिल मुनी आणि सागर राजा. हा हाच तो घोडा आहे जो इंद्रदेवाने पळवून इथे आणलेला अश्वमेधाचा. बघू शकता. मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण निघ निघालोय परतीच्या वाटेला. चला आता जाऊया हॉटेलला.
आता आपण हॉटेलला पोचलेलो आहोत, बघू शकता बॅग्स वगैरे आहे इकडे. ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Sudarshan Mhatre व्लॉग्स या आपल्या चॅनलला. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.